बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. यावर्षी नियोजित तारखेच्या आधी दोन दिवस मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला. मान्सूननं महाराष्ट्र व्यापला असला तरी गेले दोन दिवस त्याची गती मंदावली आहे. उत्तर भारतात तर पुन्हा एकदा उष्णतेची तीव्र लाट आली असून दिल्लीत तापमानाचा पारा अठ्ठेचाळीस अंशांवर आहे. Kolhapur जिल्ह्यातही रविवारी आणि आज चांगलंच ऊन होतं. अधूनमधून एखादी पावसाची सर आली, पण पुन्हा एकदा हवेतील उष्मा वाढला आहे. दरम्यान पेरणीयोग्य पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची खरीपाची जय्यत तयारी झाली आहे. पण पावसानं आता सातत्य ठेवावं इतकीच बळीराजाची अपेक्षा आहे.
यावर्षी सरासरीपेक्षा दोन ते पाच टक्के पाऊस पडेल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. तर यंदा मान्सूननं वेळेआधीच भारतात आणि महाराष्ट्रात प्रवेश केला. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर चांगला पाऊस झाला, पण त्यानंतर गेल्या चार दिवसात Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला. रविवार आणि आज सोमवार या दोन्ही दिवशी तर चांगलं कडकडीत ऊन पडलं होतं. अधूनमधून एखादी पावसाची सर येत असली तरी सरासरी तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. उत्तरेकडील राज्यात तर पुन्हा एकदा उष्णतेची अति तीव्र लाट आली असून तीस जूनपर्यंत उत्तर भारतात उष्मा असणार आहे. आज राजधानी दिल्लीत अठ्ठेचाळीस अंश तापमानाची नोंद झाली, तर आग्रा, लखनौ, पटना, जयपूर, झाशी, बनारस या प्रमुख शहरांमध्ये तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांवर आहे. गेल्या दोन दिवसात उष्माघातानं उत्तर भारतात तेहतीस जणांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रात मान्सून आला असला तरी गेल्या दोन दिवसांपासून मान्सूनचा वेग कमी झाल्यानं पावसाचा जोर कमी झालाय. एकीकडं खरीपाच्या पेरण्या ऐंशी टक्केपेक्षा अधिक झाल्यात, त्यामुळे आता पावसानं ओढ देणं परवडणारं नाही. गुरुवार नंतर महाराष्ट्रात पुन्हा चांगला पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.